मराठी मालिकांमध्ये काम करणाऱ्या प्रसिद्ध अभिनेत्याबाबत एक धक्कादायक बाब समोर आली आहे. devnmanus फेम अभिनेता एकनाथ गीतेने सोशल मीडियाद्वारे एक पोस्ट शेअर करत सगळ्यांनाच दुःखद धक्का दिला. एकनाथने त्याच्या भावाच्या निधनाची बातमी चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. यामध्ये धक्कादायक बाब म्हणजे त्याच्या भावाने आत्महत्या केली असल्याचं त्याने स्वतःहून सांगितलंय. भावाच्या आत्महत्येनंतर एकनाथ व त्याचं संपूर्ण कुटुंब कोलमडलं आहे. एकनाथने त्याच्या इंस्टाग्राम पोस्टद्वारे त्याच्या भावाबरोबरचे काही फोटो शेअर केले आहेत. या फोटोमध्ये दोघांमधली मैत्री, प्रेम दिसत आहे. भावाचं असं अचानक जाणं एकनाथच्या मनाला चटका लावून जाणारं आहे. त्याने इंस्टाग्रामद्वारे मेसेज लिहित त्याच्या भावनांना वाट मोकळी करून दिली. त्याची ही पोस्ट डोळ्यात पाणी आणणारी आहे. एकनाथ म्हणाला, आज एक आठवडा झाला तुला जाऊन, अजूनही खरं वाटत नाही. हे वाईट स्वप्न संपून जाग काय येत नाही मला, असंच सतत वाटत आहे. मनाला आयुष्यभराची हुरहुर लावून गेलास रे. खूप सारे प्रश्न सोडून गेलास. कुठे शोधू मी उत्तर? आणि उत्तर मिळाली तरी तू नाहीस ना दिसणार परत कधीच कुठेच. फक्त भाऊ नव्हतो ना आपण, मित्र पण होतो ना रे. यावेळी माझ्याजवळ व्यक्त का नाही झालास? आत्महत्या पर्याय कसा असू शकतो रे विजू? कसं जगायचं आम्ही आता तुझ्याशिवाय बाळा? एकनाथच्या पोस्टनंतर त्याच्या भावाला कमेंटद्वारे चाहत्यांनी श्रद्धांजली वाहिली आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.